परंतु देशाचा कणा बळीराजा या आपल्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. एकावन्न क्विंटल प्रति एकर उत्पादन असा आपला एक चॅनलवरती व्हिडिओ पडला होता आणि त्यावरती बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स आल्या. काही निगेटिव्ह कमेंट्स होत्या. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आपण चुकीची माहिती सांगताय, एका एकरमध्ये एकावन्न क्विंटल उत्पादन भेटेल हे शक्य नाही, अशी बऱ्याच लोकांची भावना होती. आता यात किती तथ्य आहे आपण ते पाहण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबरीनं चालू हंगामामध्ये मॅक्झिमम उत्पादन भेटावं यासाठी आपण काय केलं पाहिजे आपण ते सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर एकावन्न क्विंटल देशामध्ये उत्पादन भेटणं शक्य आहे का, तर ह्याचं सरळ सरळ उत्तर आहे नाही. मग आपण एकावन्न क्विंटल उत्पादन मिळू शकतं अशा आशयाचा व्हिडिओ का टाकला? तर बांधवांनो एक गोष्ट लक्षात घ्या, शेतीमध्ये माहिती सांगत असताना शेतकऱ्यांना प्रोत्साहनही मिळणं आवश्यक आहे. आपला तो व्हिडिओ ब्राझीलमध्ये एकावन्न क्विंटल उत्पादन शेतकऱ्यांना भेटलं असा होता आणि ते टेक्निक आपण सांगण्याचा प्रयत्न केला, त्यातून आपल्या राज्यातील देशातील शेतकऱ्यांना लाभ होईल, त्याचा लाभ ते शेतकरी घेतील त्या माहितीचा, हा त्यामागला उद्देश. ब्राझीलमध्ये जे सोयाबीनचं उत्पादन घेतलं जातं तिथे जे सोयाबीनच्या जाती आहेत त्या जाती वेगवेगळ्या आहेत. महाराष्ट्रामध्ये आपण जर सोयाबीनच्या जाती बघितल्या, देशात बघितल्या तर इथं उत्पादन फारसं देतील अशा जाती नाहीत. ब्राझीलमध्ये जसं कापसामध्ये बीटी बियाणं आहे तसं ब्राझीलमध्ये सुद्धा मॅक्झिमम उत्पादन देऊ शकतील अशा वाणांची निर्मिती केली गेली आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी उत्पादन बऱ्यापैकी भेटतं. मग हे महाराष्ट्र शक्य आहे का, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा शक्य आहे. फक्त विषय एवढाच आहे की महाराष्ट्रामध्ये उत्पादन घेण्यासाठी आपल्याला जे एक मिनिट थोड्याला सेट करून घेतो. तर महाराष्ट्रामध्ये उत्पादन घेण्यासाठी आपणाला जे कष्ट करणं आवश्यक आहे ते आपण करतोय का, हा विषय महत्त्वाचा आहे. आता चालू हंगामाचं जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये वातावरण चांगलं आहे, सोयाबीनचं उत्पादन मॅक्झिमम देऊ शकेल असे हवामान महाराष्ट्रामध्ये आहे. आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की पाठीमागं पहा तुम्ही, सोयाबीन कुण्या स्वरूपाचं आलेलं आहे, अतिशय उत्तम असं सोयाबीन आलं आहे. हा परिणाम आहे हवामानाचा. म्हणजे हवामान चांगला असेल तर तुम्हाला उत्पादन चांगल्या प्रकारे मिळतं. त्याचबरोबरनं तुमच्या रानाची पाळी मारणे असेल, दसकटे वेचणे असेल, ह्या गोष्टी आवश्यक असतात, ते केल्या पाहिजेत, त्या आपण करतो का, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबरनं बीज प्रक्रिया केली आहे का, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे.
तुम्ही चार फवारण्या केल्या आहेत का, ते सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. चार फवारण्यामध्ये योग्य औषधाचा वापर केला का, तो सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. वेळेवर फवारण्या केल्यात का, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर मिळून आल्या तर आपलं जे उत्पादन आहे ते मॅक्झिमम मिळू शकतं, अन्यथा मिळत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचे असे म्हणणं होतं की तुम्ही एकावन्न क्विंटलचा उतारा माहिती दिली आणि त्यामध्ये योग्य अशी माहिती तुम्ही देऊ शकलो नाही. तर आपण प्रोत्साहित करून शेतकऱ्यांपर्यंत योग्य माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करतो. ती माहिती सांगण्यामागला उद्देश एवढा होता की त्यातून ते जर कष्ट केले तर महाराष्ट्रामध्ये किमान वीस क्विंटल तरी उत्पादन भेटू शकेल शेतकऱ्याला. आणि महाराष्ट्रामध्ये वीस क्विंटल जरी भेटलं तर ते आपल्यासाठी एकावन्न क्विंटलच आहे असं मला हरकत नाही. कारण का तर ब्राझीलमधल्या जातींची वाहनांची वाहनं जे आहेत ती वेगळे आहेत आणि महाराष्ट्रामधली वाहनं वेगळे आहेत, भारतामधले वाहनं वेगळे आहेत. या ठिकाणी मॅक्झिमम उत्पादन देऊ शकतील अशी वाहनं नाहीत. भविष्यामध्ये आले तर आपल्यामध्ये सुद्धा एकावन्न क्विंटल उत्पादनाची हमी आपल्याला घेता येऊ शकते. त्याच्यामुळं शेतकऱ्यांपर्यंत चुकीची माहिती पोहोचवणे हा आमचा उद्देश नसतो. शेतकऱ्यांपर्यंत योग्य माहिती पोहोचवण्याचाच आमचा हेतू असतो. परंतु बऱ्याचदा शेतकऱ्यांचा गैरसमज होतो आणि शेवटी आम्ही कुठले शास्त्रज्ञ नाहीत. आपल्यापर्यंत योग्य अशी माहिती पोहोचवणं, ती कलेक्ट करून आपल्यापर्यंत पोहोचवणं हा त्यामागला हेतू असतो. त्या माध्यमातून आम्ही पोहोचवतो. काही प्रगतीशील शेतकरी आहेत, काही कृषी विभागाचे व्यक् कर्मचारी आहेत, काही सहकारी आहेत, त्यांच्याकडून माहिती घेऊन आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर याही वर्षी सोयाबीनमध्ये चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपण आजपर्यंत दोन फवारण्या बहुतांशी शेतकऱ्यांच्या झाल्या असतील किंवा एक फवारणी तर मॅक्झिमम शेतकऱ्यांची झालेली आहे. प्रत्येक फवारणीमध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक आणि विद्राव्य खताचा वापर आपण अवश्य करावा, तरच आपणाला चांगलं उत्पादन भेटू शकतंय. आणि तोही योग्य वेळेला करावा. पहिली फवारणी दहाव्या दिवशी केली पाहिजे. आता ती वेळ गेलेली आहे. केला असेल तर उत्तम आहे, केलं नसेल तर ती वेळ गेली आहे. दुसरी फवारणी प्लस पंधरा दिवसमध्ये घालायचे, पंचवीस दिवसाला करायचे. तिसरी फवारणी प्लस वीस दिवसमध्ये घालायचे, पंचेचाळीस दिवसाला करायचे. आणि तिसरी फवारणी प्लस तीस दिवसाला म्हणजे पंच्याहत्तर दिवसाला करायचे. अशा पद्धतीने फवारण्या केल्या आणि प्रत्येक फवारणीमध्ये बुरशीनाशक कंपल्सरी वापरलं, कीटकनाशक आणि विद्राव्य खत वापरलं तर आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन शंभर टक्के भेटू शकतं. तर शेतकऱ्यांनी गैरसमज करून घेऊ नये आणि मॅक्झिमम उत्पादन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हेतू आहेच. तो मिळावा यासाठीची माहिती पोहोचवण्याचा आमचा हेतू आहे आणि त्यामध्ये आपण गैरसमज कृपया करून घेऊ नये. काही शंका असतील तर आपल्यापर्यंत आमच्यापर्यंत कमेंटच्या माध्यमातून निश्चितपणे आम्हाला कळवावं. आम्ही त्या शंकाचं निरसन करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.